पळाला पळाला बैल. नमस्कार मित्रांनो, Kokankar Devya YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत करत आहे. तर मित्रांनो, आज आम्ही जात आहोत सड्यावरती मैदान आखायला. उद्यापासून आमच्याकडे क्रिकेटचे सामने आहेत, तर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो. हे मंडळाचे धडाडीचे कार्यकर्ते तुषार तांबे. शकता ह्या ठिकाणी आपलं हॉटेलचं नियोजन केलं आहे. हे हॉटेलचे प्रोपरायटर जयप्रकाश तांबे. हे बघा, असं हॉटेल आहे इकडे. उद्यापासून मॅच आहे, आज फक्त तयारी केलेली आहे. आणि हे समोर मैदान आज आकाला जातो आम्ही. आणि ते हे बांधले बसण्यासाठी. ह्या वर्षी साधंच आहे, नाही तर स्टेज बनवतो. साईडला बघू शकता, थोडी थोडी कर्दी ढालते, गवत जाळण्याचं काम चालू आहे. इकडे मंडप बांधला आहे बसण्यासाठी, साधाच आहे. आणि हे सर्व मंडळाचे पदाधिकारी आहेत. आणि ह्या साईडला महिला मंडळ हळदी कुंकू करून आलंय. जर हे मंडळाचे पदाधिकारी निलेश मोंडे आहेत, हे दिवाकर तांबे आहेत आणि हे बणे, हे सर्व मंडळाची माणसं आहेत. आणि इथे सूर्यकांतने सारवलेलं आहे सकाळीच.
काम करून काका
भूषण मोंडे बघू शकता, कलर ढवळण्याचं काम चालू करतोय. हे कोकणी युट्यूबर ओमकार तांबे, मोठे युट्यूबर आहेत कोकणातले. आणि हे बाने, काय बोलताय बाने? बोला काहीतरी मंडळाबद्दल.
उद्या सकाळी मी सगळं स्टेटमेंट देतो आहे.
हा बघू शकता, ओमकार तांबे म्हणून याचं चॅनल आहे. याच्या चॅनलला सबस्क्राईब करा, गावचे व्हिडिओ टाकत असतो आणि कंटिन्यू बघत राहा त्याचं पण चॅनल. आवडलं तर लाईक करा. बघू शकता, अशी बाउंड्रीला दगड लावले जातात सगळीकडे, इथे पण लावायचे आहेत. हे बघा असे. आणि याच्यावर चुना टाकायचा व्हाईट कलरचा. चुना बनवायचं काम चालू आहे. मग मेला दाखवू नको तुमची कामं. बघू शकता, या साईडला चुना टाकलाय दगडांवरती, पूर्ण लाईन आहे. ते उभे कर आधी. हे बघा, हे बालडीमध्ये चुना आहे.
उभा करा.
प्रशांत टाकतो इथे चुना. बघू शकता मित्रांनो, संध्याकाळ गावाकडची. ते सर्व असं काम चालू आहे मुलांचं. हे जास्त जास्त टाक. इथे जरा मैदान खराब आहे. मित्रांनो, सर्व गावातील मुलं काम करतायत मैदानावरती. ह्या साईडवरून आम्ही सर्व चुना टाकत आलो आहे बघा. इथे जरा मैदान खराब आहे थोडंफार. बघा, या साईडला आखून झालं आहे लाईन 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 मेल्या. हे रोहन कोळसुंकर धडाडीचे कार्यकर्ते आहेत. बघा, संध्याकाळची गुरं इकडे. ही बघा, 7 वाजले तरी अजून चरतायत वरतीच. आणि तिकडे काम आहे चालू आपलं. आणि इथे आपला मंडप आहे, स्टेज होणार आहे इथे. हे आपलं मंडप आहे इथे. कोळसुंकर सर्कल ऐकतोय या साईडला. आणि या साईडला बाउंड्रीवर सर्व टाकून झाला आहे चुना. बघा, काळोख किती झाला आहे संध्याकाळचा. मित्रांनो, इथे झुंज होणार आहे, झुंज बैलांचं. हा बघा, आणि इथे पण गुरं आहेत. बघूया झालं तर. हा बैल आणि हा बैल, बघूया लागतं काय झुंज. ए मेला पळालो वाटतं तो. ए हकवते का? नाही मेला, तो केवढो ह्यो केवढो.
एका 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 आको, एका आको ताट राहिले, एका आको, एका आको. थांब थांब थांब, तू राहू दे. तू आरांडे ताटच राहिलो.
पळालं काय? झुंज झालं नाही ते. पळाला पळाला बैल.
हा व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा. चला, उद्या असंच भेटू नवीन एका व्हिडिओसोबत.